अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाभाडे मावळ शाखा यांच्या वतीने दोन कार्यक्रम पुढच्या 8 दिवसाच्या आत आपले आहेत. त्यामध्ये दिनांक 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरीचा कार्यक्रम आपण करणार आहोत. सदर कार्यक्रम सेवाधाम ग्रंथालय येथे होईल. तो सेवाधाम ट्रस्ट, मोफत वाचनालय आणि अखिल भारतीय नाट्य परिषद यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने पार पाडणार आहे. तसेच 9, 10, 11 रोजी तळेगावात आपण प्रथमच राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. सदर कार्यक्रमांच्या निमित्ताने आज आपण पत्रकार परिषद घेत आहोत. या पत्रकार परिषदेत आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सदर कार्यक्रमांची माहिती ही कार्यक्रमाच्या संदर्भात ज्या काही सूचना किंवा आपल्याला माहिती आवश्यक असेल ती विश्वासराव देशपांडे देतील. कार्यक्रमाच्या संपूर्ण माहिती ही अध्यक्ष सुरेशरावजी धोत्रे हे आपणास देतील.
नमस्कार. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा तळेगाव दाभाडे आयोजित गणपती वर्ष जाधव कोल्हापूर याच्या स्मरणार्थ वगसम्राट दादू इंदुरीकर स्मृती करंडक राज्यस्तरीय खुली एकांकिका स्पर्धा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा तळेगाव दाभाडे व सेवाधाम ग्रंथालय व मोफत वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमानाने 6 तारखेला होणाऱ्या कोजागिरीसाठी आयोजन केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो. मावळ परिसरात सांस्कृतिक क्षेत्रात भरीव अशी कामगिरी गेली 20 वर्षे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा करत आहे. यावर्षी जगप्रसिद्ध सम्राट दादू इंदुरीकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य शाखा तळेगाव दाभाडे यांनी आंतरराज्य एकांकिका स्पर्धा आयोजित केलेली आहे. ह्या स्पर्धा प्रथमच आपल्या मावळ तालुक्यात होत आहे, त्यामुळे याचा आगळा वेगळा मावळ तालुक्यातल्या नागरिकांना आनंद घेता येईल. खरं म्हटलं तर नाट्य परिषदनी जाहीर केल्यानंतर अनेक स्पर्धेंनी सहभाग घेतला. आपण त्याच्यातल्या निवडक 25 संघ असे आपण स्पर्धेमध्ये घेतलेले आहेत. त्याचं उद्घाटन 9 तारखेला सकाळी 9:30 वाजता या तालुक्याचे आमदार माननीय सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते होणार आहे आणि प्रमुख उपस्थिती कलापतीचे विश्वस्त अनंत परांजपे हे उपस्थित राहतील. मावळ तालुक्यातले मावळ तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे गणेशजी खांडगे, सुजन लोककलाच्या प्रमुख मिनलताई कुलकर्णी याही उपस्थित राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर एकांकिका स्पर्धा चालू होतील. बक्षीस समारंभाला 12 तारखेला संध्याकाळी 6 वाजता बक्षीस समारंभ होईल. जी एकांकिका प्रथम आली तिचं आपण सादरीकरण करणार आहे आणि बक्षीस समारंभासाठी प्रसिद्ध नाट्य निर्माते आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे मध्यवर्ती संघटनेचे विश्वस्त अशोकजी हंडे, तसेच प्रसिद्ध नाट्य चित्रपट अभिनेते आणि मध्यवर्ती संघटनेचे विश्वस्त मोहन जोशी, तसेच नाट्य परिषदेच्या मध्यवर्ती संघटनेतले नियामक मंडळ सदस्य सविताताई मालपेकर व या तालुक्याचे आमदार माननीय सुनील अण्णा शेळके हे उपस्थित राहणार आहे. तसेच मध्यवर्ती संघटनेचे उपाध्यक्ष आणि पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष माननीय भाऊसाहेब भोईर हेही उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं आपल्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की आपण नेहमीच आम्हाला नाट्य परिषदेच्या प्रत्येक कार्यक्रमाचं आपण चांगली अशी प्रसिद्धी देता. त्याच पद्धतीने प्रथम होणाऱ्या मावळ तालुक्यात राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेला आपण चांगलं प्रसिद्धी द्या अशी विनंती करतो. तसेच 6 ऑक्टोबरला होणाऱ्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद व सेवाधाम ग्रंथालय व मोफत वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमानाने होणाऱ्या कोजागिरीच्या कार्यक्रमाला उगवला चंद्रपौर्णिमेचा हा संगीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संगीत, नृत्य, सतारवादन असा हा बहुरंगी कार्यक्रम त्या दिवशी आयोजित केलेला आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला त्या कार्यक्रमाची प्रसिद्धी द्यावी आणि सर्व नागरिकांना उपस्थित राहण्याची विनंती करावी अशी सर्व मी पत्रकार बंधूंना विनंती करतो. 6 तारखेच्या कार्यक्रमाचं सर्व नियोजन आणि सादरीकरण पंडित सतारवादक विदोजी महाजन हे देखील करणार आहेत. त्याच्यात सुरेशजी साकोळकर आहेत. अनेक तळेगाव शहरातले मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी नागरिकांना येण्याची विनंती अशी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. कोजागिरीचा जो कार्यक्रम आहे त्याचं थोडंसं संयोजनाची जबाबदारी धोत्रे सरांनी माझ्यावर सोपवली, म्हणून त्याविषयी थोडक्यात सांगतो.
पहिल्यांदाच तळेगावमध्ये एका वेळेला 10 सतारी आणि 3 नृत्यांगना असे 16 जण आणि एक तबला असं 17 जणांचं एकत्रित सादर होणार आहे सादरीकरण नृत्य आणि सतार वादनाचं. त्याचं नाव आहे मैत्र यमन. सुरुवातीला एक 15-20 मिनिटाचा तो कार्यक्रम असेल. त्यानंतर एका 13 वर्षाच्या मुलीचं सतारवादन होणार आहे. त्यानंतर नाट्यसंगीताचा कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये सुरेश साखळकर स्वतःही गाणार आहेत आणि त्यांचे सगळे सहकारी पण गाणार आहेत. त्यानंतर मध्यंतरामध्ये आम्ही काही सत्कार करणार आहोत, बक्षीस समारंभ आहे एक छोटासा नाट्यस्पर्धेत, एकांकिका स्पर्धेचा, वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस समारंभ आहे. आणि त्यानंतर युफनी विकेंड युफनी नावाची जी तळेगावातली संस्था आहे त्याचे नितेश कुलकर्णी ते सुगम संगीताचा कार्यक्रम सगळ्यांसाठी सादर करणार आहेत. असा अतिशय वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम तळेगावात पहिल्यांदाच होणार आहे, तर त्यामुळे तो सर्वदूर पोचावा आणि तो पोचवण्यासाठी तुम्ही यथोपरी सहकार्य करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
तुम्ही सर्वांनी दिलेल्या भरपूर प्रसिद्धीमुळे आपल्याला हे लोकांनी एकांकिकासाठी जे अर्ज हे केले होते ना, साधारणपणे 45च्या पेक्षा जास्त अर्ज आले होते आणि पहिले आलेले आपण 25 जणांना देतोय, पण त्याच्यामध्ये सुद्धा खूप चुरस लागलेली, कारण का की त्यांना सगळ्या म्हणजे पुणा, मुंबई सगळीकडे आता नंतर विचारणार होते, पण आपल्या मुदत संपल्यामुळे आणि आपण त्यांना दिलेलं नाही. म्हणजे आपण तुम्ही जे चांगली प्रसिद्धी दिली आहे त्यामुळे आपले सगळीकडे या स्पर्धांची प्रसिद्धी खूप चांगली झालेली आहे, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. असाच प्रतिसाद तुम्ही आज आपले जे वेळापत्रक आता तुमच्याकडे आम्ही पाठवणार आहोत, ते वेळापत्रक केलं तर लोकांना कुठल्या वेळेला यायचं किंवा काय करायचं, आपलं जे सत्र 3 सत्रांमध्ये आपला कार्यक्रम होणार आहे. पहिलं सत्र सकाळी असेल ते 9:30ला सुरू होईल, दुसरं सत्र जे असेल ते दुपारी 1:45 नंतर सुरू होईल आणि तिसरं सत्र आहे ते संध्याकाळी 5:30 नंतर सुरू होईल. या तिन्हीमध्ये वेगवेगळ्या एकांकिका आहेत. आता मी एकांकिकेचं सगळं पूर्ण डिटेल सांगत नाही, पण आपल्याकडे आलेल्या एकांकिका आहेत नागपूर, नंतर बारामती, नगर, अहिल्यानगरच्या 2 एकांकिका आहेत. आपण सुरुवातीला हे या लोकांनी आधी दिल्यामुळे त्यांना प्रवेश मिळालेला आहे, पण खूप जणांनी आपल्याकडे मागणी केली होती, आपण त्यांना देऊ शकतो. आपली तेवढी अजून आपण हे पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे आपल्याला तो अनुभव अजून यायचा आहे. पुढच्या वेळेला आपण खूप आणखीन भव्य प्रमाणामध्ये या स्पर्धा होतील. 3 दिवस या स्पर्धा झाल्यानंतर आपण बक्षीस समारंभाच्या वेळेला पहिली आलेली एकांकिका आपण इथे सादर करणार आहोत की ज्यामुळे त्यांना सगळ्या लोकांना बघता येईल. आणि याच्यातला जो मूळ उद्देश आहे, जो मागच्या वेळेला आपण सांगितला होता की मावळ भागातल्या लोकांना हे सगळं बघायला मिळालं पाहिजे. तर मला अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे, तुम्हाला सर्वात नम्र विनंती आहे की मावळात जास्तीत जास्त याचं प्रसिद्धी कशी होईल ते बघा. तिथले जे काय आता काही स्थानिक पण वेगवेगळ्या ठिकाणचे जे वर्तमानपत्र आहेत त्याची सुद्धा आपल्या इकडे आता आलेले आहेत. म्हणजे जेवढा मावळ विभागामध्ये जेवढं जास्त प्रसिद्ध होईल ना तेवढं आपल्याला पाहिजे. पुन्हा मुंबईकडे नेहमीच सगळ्या एकांकिका होतात किंवा वेगवेगळे त्यांना बघायला मिळतात. या निमित्ताने ही आपण सुरुवात करतो. याच्यानंतर भरपूर प्रकारचे असे याचे पण उपक्रम नाट्य परिषदेचे आहेत, त्या सगळ्यांनाही आपण चांगलं, तुम्हाला आता याविषयी काही शंका असेल तर तुम्ही जरूर विचारा.
ह्या सर्व एकांकिका तळेगावकर असतील, मावळ तालुक्यातील सर्व रसिक प्रेक्षक असतील, त्यांना मोफत बघायला मिळणार आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा चार्ज आकारण्यात येणार नाही.
नाही. आपल्या ह्याच्यामध्ये फक्त आपले गट काय की हे सगळ्या मराठी भाषेतल्या एकांकिका, मराठी भाषेतल्या एकांकिका आहेत आणि त्याला कुठलंही बंधन नाही आहे. कोणी म्हणजे कॉलेजमधली मुलं, कुठली व्यवस्थापन संघ जे असेल म्हणजे कंपन्या असतील किंवा इतर कोणी संस्था असतील, त्या सर्व याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. आपली अट फक्त एकच आहे की तुम्हाला शासनाची DRF number त्याच्यासाठी मिळाला पाहिजे, कारण शासनाची परवानगी असते तुम्हाला प्रयोग तिथं कुठला करायचा असेल तर ते मिळालं पाहिजे, लेखकाची परवानगी पाहिजे आणि सगळ्यांची तयारी पाहिजे. आपण बाकी सगळी त्यांना मदत करतोय, त्यांना सर्व प्रकाश योजनेचं साहित्य पुरवणार आहोत, त्यांना नेपथ्याचं साहित्य जेवढं आपल्याकडे आहे तेवढं पुरवणार आहोत. आणि सगळ्यांचा खूप चांगला परिणाम, सगळ्यांना इतकं खूप आवडलं, ते म्हणले की आम्हाला म्हणजे ज्यांना नाही मिळालं ते खूप हळहळत आहेत की आम्हाला हे पाहिजे होतं. आणि आपले बक्षिसं पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत की आपण खूप मोठ्या प्रमाणात ठेवलेले आहेत. 51,000 रुपये, 35,000 रुपये, 25,000 रुपये पहिले तीन आहेत. नंतर दादू इंदुरीकर यांच्या नावाने जो विनोदी एकांकिकेसाठी वेगळं बक्षीस ठेवलेलं आहे ते पण आहे. आणि इतर बाकीचे सगळे असे एकंदर 24 बक्षीस आहेत वेगवेगळ्या प्रकारातले आहेत. आणि पहिल्या नंबरला 3,000 रुपये, दुसऱ्या नंबरला 2,000 रुपये अशा पद्धतीने आपण केलं.
आमची फक्त इच्छा असेल की पुणा असेल, पिंपरी चिंचवड असेल, मुंबई असेल, अनेक मोठमोठ्या शहरांमध्ये एकांकिका स्पर्धा होत असतात. मावळ तालुक्यात ही प्रथमच होत असल्यामुळं मावळ तालुक्यातल्या लोकांनाही एक एकांकिका बघायची चांगली संधी आहे, ती आपण नाट्य परिषदेने उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे मावळ तालुक्यातल्या लोकांनी जास्तीत जास्त बघावा आणि त्याला जास्त प्रसिद्धी मिळावं हा आमचा जास्त आग्रह आहे.
घेत असताना आम्ही हा प्रयोग पहिल्यांदाच करत होतो. त्यावेळेस पुण्यातून माननीय अजितदादांच्या वाढदिवसाच्या वेळेस जी एक अजित पर्व म्हणून खुली एकांकिका स्पर्धा घेतली, त्या स्पर्धेच्या अजित पर्व या संस्थेने आम्हाला बरीच मदत केली. तसे पुण्यातल्या दोन्ही तिन्ही ज्या राज्यस्तरीय स्पर्धा घेणारी मंडळी आहेत त्यांनी आम्हाला भरपूर मदत केली आणि आमच्या या कार्यक्रमाची सर्वदूर चर्चा केली. त्यामुळे आमच्याकडे जवळपास 46 संघ आले.
परंतु आपण जे ठरवलं होतं त्याच्याप्रमाणे पहिल्या 25 संघांना, ज्यांचे पहिले 25 आले त्यांनाच फक्त आपण एंट्री दिली. अन्य बाकी 26व्यापासून पुढं 46पर्यंत कोणालाही आपण एंट्री दिलेली नाही. आपण तेवढा एक कटाक्षाने पाळलं की असं कुठं होऊ नये की ह्यांची एकांकिका चांगली आहे म्हणून त्यांना वर घेतलं, असं काही नाही. पहिले 25 झाल्यानंतर आपण जो एक ग्रुप केला होता त्या ग्रुपवर मेसेज टाकला की आमच्या 25 संघ आता पूर्ण झालेले आहेत, इथून पुढे आम्ही एंट्री घेणार नाही, हे आपण सर्वांना कळवून त्याप्रमाणे आपल्याकडे आता ह्या स्पर्धांचं नियोजन केलेलं आहे.
धोत्रे साहेब, आता हे जे संघ आले म्हणजे राज्यभरातून 25 संघ आले, पण 7 संघ असे आहेत ना ते कुठून आले त्याचा बोध होत नाही आहे.
हा हा हा
उदाहरणार्थ बघा, काही प्रॉब्लेम हे आहे का सर? बघा ना तुम्ही एक मिनिट. पिसाळा 2 मिनटं.
हां, ते
त्याच्यानंतर ती गेली तेव्हा जन्म 1899, त्यांचं हे कॉलेज जे आहे पिसाळाचा new arts commerce and science college कुठलं ते बोध होत नाही आहे.
हां.
त्याच्यानंतर धूम्रशांचं पण तसंच आहे, आगीन फुलचं पण तसंच आहे. तर ती नावं जर प्रत्येक कळले तर थोडंसं बरं पडेल.
ठीक आहे ना. ते आता जे वेळापत्रक जे देणार आहे ना त्याच्यामध्ये ते ॲड करून हे अपडेट करून तुम्हाला सगळ्यांना पाठवलं जाईल. आता थोडा याच्यानंतर जे तुम्हाला येईल ना पत्र, ते पण संघांनी भाग घेतलेला आहे.
याच्यानंतर तुम्हाला सगळं.
एक इंद्रायणी विद्या मंदिरचा संघ आलेला आहे, त्याच्यानंतर कलापिनीचा आहे, आणि त्याच्यानंतर परत एक कलापिनीच्याच काही युवा कलाकारांचा पण एक हे आहे, त्यांचा दुसरा ग्रुप आहे, तो गोष्ट शेवट तितका गंभीर नाही, the art rail Talegaon.
कला
म्हणजे आपल्या इथल्या लोकांनी पण भाग घेतलेला आहे, म्हणजे त्या लोकांना पण कळेल की आपण बाहेरच्या ह्याच्यामध्ये कुठे बसतो.
आणि बरं का साहेब, दुसरी सूचना आहे, तळेगाव टाकताना तळेगाव दाभाडे टाका, म्हणजे कसं, माझी एक सूचना आहे.
हो हो.
नमस्कार. गेल्या 20 वर्षापासून अतिशय सुविख्यात अशी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कार्यरत आहे. या नाट्य परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री सुरेश धोत्रे आणि त्यांची सगळी टीम नेहमीच नवीन नवीन काहीतरी उपक्रम योजत असते, त्याच्यासाठी कष्ट घेत असतात, सगळ्यांची प्रचंड इन्व्हॉल्वमेंट असते आणि हे एका बाजूला असतं आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही आत्ता जसे कौतुकाचे प्रेमाचे उद्गार काढले किंवा तुम्ही ज्या पद्धतीने आमची दखल घेता आणि प्रसिद्धी देता त्याच्यामुळे असं काम करायला नक्कीच हुरूप वाढतो. आपण सगळेजण आवर्जून या पत्रकार परिषदेसाठी आला त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
चला.